मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुण गाथा. पडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कोणाला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन Bhaktavatsal भक्तभिमानी akkalkot निवासी श्री swamisamarth Maharaj की जय. मठाधिपती श्री प्रदीपदादांना नमस्कार करून स्वामी सेवेतून आलेले स्वामी भक्तांचे अनुभव आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आजचा हा अनुभव पुण्यातल्या एका ताईंचा आहे. ऐकूया मग हा अनुभव त्यांच्याच शब्दात. ताई असं म्हणतात, प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. मी मूळची पुण्याची आहे. मी एक दिवस सीमाताईंना कॉल केला आणि आपली अडचण सांगितली. माझ्या नवऱ्याला बाहेरचा नाद होता. मी खूप कंटाळले होते. एक दिवस मला तुमचा नंबर मिळाला. मग मी तुम्हाला मेसेजही केला. तुम्ही मला सात gurucharitra पारायण आणि एकवीस वेळा घोरष्टक स्तोत्र ही सेवा दिली. ताई, मला पारायण करताना खूप अडचणी आल्या, पण मी स्वामी सेवा कधीही सोडली नाही. पारायण पूर्ण झाले, पण अजूनही माझ्या नवऱ्याचा थोडाफार प्रमाणात का होईना त्या बाईशी कॉन्टॅक्ट होताच. शिवाय ती बाई शेजारी राहत असल्याने मला त्रास व्हायचा. मग हताश होऊन मी प्रदीपदादांना फोन केला. तो दिवस गुरुवार होता. दादा म्हणाले, ताई काळजी करू नका. मग त्यांनी मला रुईच्या मुळीची सेवा दिली. ताई, आज जो माझा तेवीस वर्षांचा संसार अगदी छान चालू आहे तो स्वामींमुळेच. दादांची कृपा अशीच राहू द्या. मी स्वामी सेवा कधीही सोडणार नाही. दादांनी दिलेल्या स्वामी सेवेतूनच हे शक्य झालं. स्वामी भक्त हो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्त हो, तुम्ही स्वामींची मनोभावे सेवा केली तर स्वामी तुम्हाला कधीही एकटं पडू देत नाही आणि याची प्रचिती या ताईंना आली. म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळेल, ते तुमच्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आज हजारो लोक आपल्या अडचणी घेऊन प्रदीपदादांकडे येतात. प्रदीपदादा त्यांना स्वामी सेवा देतात आणि सर्वांची कामे मार्गी लागतात. भक्त हो, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. प्रदीपदादा नेहमी सांगतात, तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन जेव्हा मठात येता तेव्हा तुमचे सत्तर टक्के काम मार्गी लागते. बाकीचे प्रश्न प्रदीपदादांनी दिलेल्या स्वामी सेवेतून मार्गी लागतात. श्री swamisamarth. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तसेच स्वामी सेवेतून आलेले भक्तांचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth.